ए, उखाणा घे, उखाणा घे. ॲडव्हान्स, ॲडव्हान्स मध्ये घे, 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 घे. नवरदेवाच्या वहिनीचा बापा. काय ते हलकट बाया आहेत या. नवऱ्याचं लगेच.
चला, फोटोवाले घाई करा.
हे बघा, इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. कुठल्या तुम्ही? येस.
आत्याला आम्ही सही करायला.
वा. हा का? बाबा, आम्ही कसं करून दे? अरे, भानगड झाले. इकडे भावजस नंदाची भानगड झाले. ए मामी, आमच्या आईला मारतो का? आमच्या आईला मारतो.
राज कलसी नाय, चांदा संग चांदुनी कलसी नाय, गौरी गौरी पीर गौबर.
मंडळी, आज आमच्या अक्षयचं लग्न आहे आणि आता मस्त अक्षय नवरा नांदायला बसलाय आणि आता पाहुणे मंडळी सगळे आलेले आहेत. ब्लॉग आमचा एन्जॉय करा आणि आमच्या अक्षयला छान छान अशी शुभेच्छा द्या. ओके. अक्षय, अक्षय, खुश ना? येत्या 3 ते 4 घंट्यामध्ये लाईफ पार्टनर येणार आहे जोडीला. खुश ना?
एकदम खुश.
नाही? कॅन्सल का मग? हा. हाय, नवीन सून येईल, तयारीत राहा जरा स्वागतासाठी. बाबा, आत्याने चैन केले 50 तोला, 50 तोला. काय? पोर डोळे देते डोळ्या घालून. मामा कसास? काय ओळख बिलख आहे का नाही? बाबा, मामा सुद्धा आता काळे झाले आणि मामा जाम गुटखा खाते वाटतं.
नाही, नाही, गुटखा नाही खात नाही.
मग काय?
आयर पर सोनियाचा, बोटाभर अंगठ्या मधी आयर पर सोनियाचा, बोटाभर अंगठ्या मधी.
अरविशाने मला जाम त्रास दिला.
नवरा रे अक्षयवाला.
आमची काकी आली,
आयर सोन्याचा परत नवरा रे अक्षयवाला.
अरविशाने मला कालपासून जाम त्रास दिला, जाम त्रास.
सोयऱ्याचा आपण सलदी सटवावा सोयऱ्याचा.
मावशी कुठे गेली? मावशी, इकडे बघ. हा.
सोयऱ्याचा आहे त्या पहिला सोमवार दिवस तवा त्या कुंभारणीने डोक्यावर घेतला आगर त्या नाकानी, तवा तो कुंभार दादा, तवा त्या कुंभारानी माती कुदळी, तवा त्या कुंभारणीने माती टोपल्या.
कडले आरवी शक्क. ओय, मामाला ना मामीला गावा घालले ग. हो. अगं आई, ते उचल. नुसते आरवे आरवे येतात मध्ये मध्ये.
मधून साईड लावा.
आ, वरमाय वरमाय. मी शूटिंगच करू, मी नाचू नको का? मला शूटिंगच करायला लागणार.
नाच पण येणार इथं. चला मंडळी, आता अक्षय नवरा नांदलेला आहे आणि आता मस्त मामीला आम्ही साडी घेऊन आलो संध्याकाळी. मामीला आता मस्त साडी भेट देऊया. चलो, कसं वाटतं तुम्हाला आमच्या अक्षय नवऱ्याचं लग्न? कॉमेंट करून नक्की सांगा. ओके, अजून ब्लॉग भरपूर बाकी आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
आम्ही काय करू? बेंजी तिकडे आहे.
चला तिकडे बाहेर नाचाला, बाहेर चला, बाहेर बाहेर चला नाचाला. ए सोनम, सोनम इकडे ये. काय गा, धीराच्या लग्नात बऱ्याच साड्या जमा केल्या. अय, आता वर्षभर साड्या घ्यायला नको तुला. अ? तर मंडळी, नवरदेव आता नांदलेला आहे. तर आता आम्ही आता सगळेजण जेवायला आलो आहे. तर आता जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर या तुम्ही पण जेवायला. हे बघा आमचा दादा, अरे फॉरेनर दादा आहे आमचा. दादा कुठे असतो तू? अच्छा, नाव सांग तुझं. अच्छा, हे आमच्या मामाचा मुलगा, मोठ्या मामाचा मोठा मुलगा, फॉरेनर माणूस आहे एकदम. <laughs> भावाच्या लग्नासाठी आलाय. <laughs> रोशनी वहिनी पाणी घेऊन ये आमच्यासाठी. आज तुमच्या घरी जेवायला आलोय बघा. हा हा, परत येऊ ना काव्याच्या लग्नामध्ये, सलोनीच्या लग्नामध्ये येऊ. <laughs> हा, आम्ही सगळ्या बहिणी मोठ्या मामाच्या घरी जेवायला आलोय. आता मांडवामध्ये ना खूप जास्त गर्दी पण आहे आणि गरम जास्त होतो, त्याच्यामुळे तर आज जेवणामध्ये वरण भात, पुरी, चणा डाळ, मशरूम, पनीर, पनीर मसाला, अमरस, भजी. आणि आमच्या छोट्या वहिनी पण, यांचं नाव नाही मला माहिती काय. तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा काय? अच्छा, आमच्या 3 नंबर वहिनी का 4 नंबर वहिनी? 4 नंबर ना. हां.
2000 years later.
ए आरविशा कुठं? आरविशा, आरविशा काही काही दिसत नाही का? आरविशा इथं नाही आली? ई कोण आहे बरं? थांब, ई कोण आहे नक्की? आरविशाचं का? ई कोण आहे?
मी ये दारा घुसलो ना, त्या ते दारा निघली.
या आमच्या मामी, आमच्या मामीच्या पोऱ्याचाच लगीन आहे.
गजरा आणले ना तुझ्या.
अ आत्या तुला बोलवतं ग, बोलवतं बोलवतं. आमची काकू पाऱ्याची, इकडं अंकिता,
येऊन मग ती यांची विदेशला दिली ना मग तुला.
आमची मामी. नाचोगी की नाही नाचोगी मम्मी अभी?
मामी माझ्या पोऱ्याच्या लग्नात नाचलीच नाही.
हा ना मामी, आता नाचा का? आता नाच. अक्षय नवरा आमचा कसा वाटतोय? नवरा झालाय आता.
शादी का लड्डू खाओगे तो पछताओगे. का? ए उखाणा घे, उखाणा घे. ऍडव्हान्स ऍडव्हान्स मध्ये घे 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 घे. अरे जोर घे. ए तू जे रे, तू जे. तो बघा, तो एक तिकडे बिझी आहे, बिझी मॅन आहे तिकडं. पप्पाला का सांगू उखाणा घ्यायला? पप्पाला दाखवू ना, दाखव दे ना. हे बघा, आता नवरदेवाचं मस्त वराड आलाय बसमध्ये. हाय हाय करा, नंतर तयारी बसत. हाय करा. ओ रोशनी वहिनी, हाय करा. मामी, आमचा मामा, आज मामाच्या मुलाचं आमच्या लग्न आहे. अ रंजा कुठं? रंजा, अ, भानगड झाले. कोणची भानगड झाले? अरे भानगड झाले. अ, दंगल झाले, दंगल. इकडे भावचंच नंदाची भानगड झाले. ए मामी, आमच्या आईला मारतं का? आमच्या आईला मारतं का?
माझी पोर विचारी नाही ग.
ते काय
तुम्हाला विचारी नाही ग.
विचारत?
तुझ्या आई पण विचारी नाही.
हा का, तिला नाही जरी आम्हाला विचारत ना. ए आमच्या आईला विचारीच नाही का ग तू? हा इकडे बघ. काय गो? हा आज हा, आजीच तुझी, आजीच आजीच तुझी. हा. आमचा निर्या मामा, आमचा निर्या मामा, आमचा निर्या मामा तिकडं.
बाय बाय येत ना.
हा? आम्हाला भीती वाटते मामा संजय जाऊन झाला माहितीये का? मनाच कुठं पाठवतो.
ठाण्यावर राहतात ना ते.
कोण कोण?
ते ठाण्यावर राहतात ना ते.
काय त्यांचं नाव?
बंडू बंडू पाटील.
अच्छा, त्यांना मी कधी बघितलं पण नाही.
म्हणजे ते ठाण्यावर राहतात ना पहिल्यापासून.
हा काय? थांबा मम्मी. अरे तुम्ही काळे कपडे घातले, काळेच दिसता, वळखतच नाही काही, दिसतच नाही तुम्ही काही. मग हा माऊ माऊ आवरा, उशीर का ग तुम्हाला? वरमया वरमया होते कुठं? हा का? ए ती काऊ कुठं? काऊ काऊ कुठं आहे बाबा? काऊचं पंख उडतात नुसतं. काऊ बटरफ्लाय कुठे चालला? इकडे बघ. ती माऊ, काली माऊ ती नाही, काली काऊ इकडं ना, आमची एक काली माऊ आहे घरी.
उच्चार झाले सगळे इतर करणे दिली. हा, बस का. ए मावशी, ए मावशी, हा आमचे सबस्क्रायबर फॅमिली मेंबर, आमच्या मामीची बहीण पायगावची मामी. मावशीचं नाव काय? काय नाव? हा, मंजुला भोईर आपले सबस्क्रायबर आणि आपले नातेवाईक पण आमच्या मावशी. मावशी, तुझी आबोलीची वेणी दाखव, आबोलीची वेणी दाखव. अरे वा वा, मावशी नुसती चमकताय, मावशी चमकताय नुसती नवरदेवाची. तर मंडळी, आता नवरदेवाची वरात निघालेली आहे रांजनोली गावामध्ये नवरीच्या मंडपामध्ये जाण्यासाठी. आणि इथे नुसतं सगळ्यांनी नाचायचं धुरकूस घेतलं आहे. सगळ्या सांगतात मंडपामध्ये जाईपर्यंत आम्ही नाचणार आहोत. चलो एन्जॉय करो अभी, नाचो ए नाचो. हे बघा, इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. कुठल्या तुम्ही? रांजालीचेच का? मग कुठल्या? ओके, म्हणजे बाहेरचेच आहेत. <laughs> कसे वाटतात ब्लॉग? बघ तुम्ही बघता का नाही? ना हे बघत नाही. <laughs> कसे वाटतात? हा, आवडतात. चला, thank you so much. असं सपोर्ट करत राहा. ओके, सांगा आता तुमचं नाव काय? हा, पिशे गावचे आहेत आपले सबस्क्रायबर. अच्छा, तुम्ही आमनेवाड्याचे काय? हां, म्हणजे सगळं मिक्सिंग बसलात की काय इथं? हा, या मंडपामध्ये भरपूर आपले सबस्क्रायबर असतील, पण काही काही माणसं कशी लाजतात. जसे या ताई बोलले आम्हाला ब्लॉगमध्ये नका घेऊ, पण जबरदस्तीने घेतलंय मी. <laughs> चला, धन्यवाद.
मंगलम शुभमंगल सावधान. मुलीच्या बाशिंगात टाका ब्रह्मसूत्र. लाभो संतती संपदा बहुतो.
इकडे बघा, नवऱ्याच्या भावजाची या नवरदेवाच्या वहिनीचा बापा काय ते हलकट बाया आहेत या. नवऱ्याचं लगेच घेतले.
चला फोटो आले काही करा.
अक्षय इकडे बघ, वहिनीचा आईस्क्रीम खातान. बाबा इकडे बघा, आमच्या श्रद्धा वहिनी, श्रद्धा कपूर दिसतात वा वा. बाबा आमच्या साधे
मंगलम भगवान मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनो हरे विश्वदेवमयां सिद्धिस्तु.
सुवर्ण वहिनी आमच्या, या सुवर्ण वहिनी या थंडी लागते. घोंगडी घेऊन या,
नारायणां अर्पणं कृत्वा.
थंडी लागते म्हणते हिला. या आमच्या श्रद्धा कपूर, या सुवर्ण काय आता सुवर्ण कोण आहे का काही सुवर्ण सिंग. तिकडे सोनम कपूर.
चला पुन्हा अक्षयला अर्ध्या प्रेरणा जननी
बाबा सोनम कपूर काली झाली काय? काली झाली काय आज? नाही गेलं. इकडे आमच्या नाही, इकडे या रोशनी पाटील, रोशनी काय ना सिंगर बिंगर काय रोशनी सिंगर.
पुन्हा वरमालायाम् अर्पणं कृत्वा दीर्घमायु.
तिकडे आमच्या काळ्या वहिनी. हा आम्ही काळ्या वहिनी नाव ठेवल्या का तुम्हाला? हो, माऊ वहिनी.
तू तिला दे, तू त्याला दे. सावकाश. विश्वदेवायां वृद्धिं भवन्ते.
एक दे मला, एक दे.
चला लवकर.
इकडे आमच्या काळ्या वहिनी म्हणजे या काळ्या दिसायला म्हणून आम्ही यांना काळ्या वहिनी बोलतो.
दीर्घमायु. मध्ये येऊ नका. बिझी होते. दीर्घमायु.
जशी आमच्या गावातला काळू माऊ आहेत तशी काळू माऊ. दुसरी काळू माऊ कुठं नाही? यांचं नाव काय? तुमचं नाव काय? हा मयुरी वहिनी. आमच्या बंगल्यावाल्यांची सोनाची होते. इथे आता सप्तपदीचे फेरे चालू झालेले आहेत.
पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु.
अक्षय आणि आमच्या सळवणीचं पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे. कोण पोऱ्या बिऱ्या असेल तर रेडी राहा बाबा. चिकणी आहे, शिकलेली पण
तर आता एक मिनिट.
हिताड्याची हिरोईन कोण असेल आम्हाला शिकलेला पाहिजे का निर्व्यसनी पाहिजे आम्हाला. हा बेवडा बिवडा नाही, बेवडा बिवडा नाही बाबा, शिकलेला पाहिजे पोरे, हँडसम आमच्या सळवणीसारखंच. मामीच तिकडे चालले का?
ओके, बसा आता
नको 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 नको.
अक्षय इकडे बस.
आता दोघं सावकाश उभे राहा आणि आपली भाकरी यांना द्या. हे पण आहे ना? पुनश्च पुन्हा हात जोडा. आग्नेय इदं मम द्विपदी भवा. चला, दुसरी रास वाढो.
चला, आता सुहाने आणि मी मस्त जेवायला बसले आहो. एका बाजूला आमची काकू बसते जेवायला.
काकूला पण घेणार
काकू हा
नाही होत.
नाही, थांब, चालू आहे ना. मम्मी पप्पा, आई, मम्मी पप्पा शाकाहारी ना. हा, आपलं जेवायला वराडा जेवण आहे मस्त. खायला. मस्त मेंढ्याचं मटण आहे.
कसलं?
मेंढ्याचं.
मेंढ्याचं. टेस्ट कसे आहे?
जेवतो आणि मग सांगतो टेस्ट कशी. जा, व्हिडिओ वाटतं चालूच नव्हती गेली. ए, परत एकदा कटप्पा, परत एकदा. आय. हा, हा, ये. तर मंडळी, आता सगळेजण आम्ही जेवून बसलोय मस्त आणि आता नवरा नवरी गेले कपडे चेंज करायला. फोटोशूट चालू आहे का इकडं? रोशन, अरे तू काही कालपासून नाचलाच नाही का रोशन? याने काही ओळखला ना मी. थांब थांब, नाही, सोनम सोनम, धीरस्ताना घेत ग फोटो मध्ये, आम्हाला नाही ग, आम्हाला नाही ग. इकडे इकडे आमचं मार्केश. वा. हा का बाबा, आम्ही कसं करून दे. इकडे बघा, नुसता फोटोशूट. भाऊ, ए, दादा, चष्मा काढ ना, चष्मा काढ ना, चष्मा काढ. भारी भारी हिरो एकदम. उम्या, चकोडे केश येतील का नाही? केश येतील का नाही? कोण पडले? कुठे पडले? डान्स करतो तुम्ही. देवा देवा, इकडे आमचा एक माणूस स्टेजवरून खाली पडले. मामी दमली का काय? ए, मी फोटो नाही काढीत, मी व्हिडिओ बनवतो तुमची. चला, जरा आला ना कुठे ये बरं लवकर.
बोलायचं आहे का काही? अशी का?